चला, झाडांना थोडंसं खत घालायचं आहे, ते आणायला चालू आहे. इथं बाजूच्या इथं गुरं आहेत, त्यांच्यातनं थोडंसं शेण आणून घालूया. घालते तिथं म्हणजे झाडांना खत होईल, कारण दारात खत किंवा ह्या गोष्टींचा संपर्कच नसतो आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं तर बाजूलाच आहे, जाऊन घेऊन येते थोडंसं, म्हणजे झाडांना चांगली भर लागेल. आता पावसात जरासं शेणखत असलं की चांगलं झाडांना वाढ चांगली होते झाडांची. आणि फुलांची काय हे झाडं लावलेली आहेत यांनी मध्ये मध्ये, म्हटलं थोडंसं झाडं व्यवस्थित होतील त्या शेण घातल्यावर. सुपली आणली भरायला. हे कसं शेताला पण शेणखत वगैरे खूप चांगलं असते. आता आहे आपल्या बाजूलाच तर काय म्हटलं थोडंसं घालूया. घालते. घेतले आता बादली. जाऊया. शेणखत घेऊन. काय कुट्टी चालू आहे काय? ऐकलं नाही, त्यांच्या मशीनच्या आवाजात त्यांचं काम चालू आहे आणि आपलं काम आता झालेलं आहे. आता घेऊन जाऊन ह्यांना विचारून घालते, ते वाळल्यावर घालायला पाहिजे का असं ओलं. बघू, ओलंच घालून टाकतो म्हणजे पावसाच्या ह्याच्यात लागून जाते. बाहेरचं विकत आणून घालण्यापेक्षा कृत्रिम हे आपलं नैसर्गिक ठीक आहे. शेणखत चांगलं आहे, एकदम उत्तम पर्याय.
नंतर हे जास्वंद, इथं ओव्याचं कोल्हापूरवरून आणलेलं ते लावले आणि त्याला काय एवढं लागत नाही कारण ते पटपट वाढतच जाते. आता इथं जास्वंदाला, इथं नारळ, जास्वंदाला पण घालूया थोडंसं. इथं जास्वंदाला.